बघतोय गेले चार दिवस सगळीकडनं घेरलं जातंय, जणू काय महाराष्ट्राच्या पराभवाला फक्त अजितदादा जबाबदार आहेत. खंत वाटते की या सगळ्या लढाईमध्ये फक्त अजितदादा जबाबदार आहे. मी साधा प्रश्न विचारू इच्छितो की साहेबांवरती कधीही टीका झाली, कुठल्याही प्रकारची टीका झाली की मी जास्तीत जास्त दोन मिनिटं घ्यायचो, दोन मिनिटं पण नाही, एक मिनिटं, आणि प्रतिहल्ला चढवायचो. समोरचा माणूस कितीही मोठा असो, कोणीही असो, कुठल्याही पक्षाचा असो, मी तरी वैयक्तिकरित्या कधीच थांबलो नाही. आणि आजची गोष्ट नाही आहे, हे गेले पंचवीस तीस वर्ष मी करतोय. कधी साहेबांची परमिशन घेतली नाही, साहेब मला काय रागवतील का, ओरडतील का, ह्याचा विचार केला नाही. प्रायश्चित्ताची चिंता न करता मी कायम तलवार हातात घेऊनच निघायचो. आता ते माझ्यावर बोल बोलायचे त्यांना माझा एक साधा प्रश्न आहे. अजितदादांना आम्ही बघतोय गेले चार दिवस सगळीकडनं घेरलं जातंय, जणू काय महाराष्ट्राच्या पराभवाला फक्त अजितदादा जबाबदार आहेत. एक माणूस बोलत नाही. अरे आपल्या नेत्याबद्दल प्रेम, आदर, आपुलकी असावी लागते. समोरचा कितीही तगडा असो, पण माझ्या नेत्यावर झालेला वार पहिला माझ्यावर होईल आणि मग त्याच्यावर होईल, अशी मानसिकता ठेवावी लागते. त्यालाच निष्ठा म्हणतात. निष्ठा म्हणजे बाजूला बसून चहा पिणं नव्हे किंवा खुर्चीला खुर्ची लावून बसणं नव्हे. निष्ठा म्हणजे माझ्या मा माझ्या साहेबाच्या, माझ्या माणसाच्या, माझ्या नेत्याच्या विरोधात कोणीही बोललं तरी माझ्या बॉसला मी डिफेंड करणारच. असं काय होताना दिसत नाही. मला खेद खेद आहे, खंत वाटते या सगळ्या लढाईमध्ये फक्त अजितदादा जबाबदार. मी साधा प्रश्न विचारू इच्छितो, उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या दारुण पराभवाला कोण जबाबदार? बंगालमध्ये सीटा कमी झाल्या त्याला कोण जबाबदार? तिथे पण एक अजित पवार शोधा. म्हणजे भले माझे आणि त्यांचे वैचारिक मतभेद असतील, पण कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याला सोडता कामा नये. हीच वेळ असते दाखवायची की मी तुमच्या बरोबर आहे, वाईटात पण आहे आणि चांगल्यात पण आहे. फक्त दादां.